असह्य सेल्समनला भेटा, ज्याचे जीवन कधीही न संपणारा संघर्ष आहे. तो चिअरलीडरच्या उत्साहाने आपले सामान पेरतो, परंतु त्याची वैद्यकीय आरोग्यदायी उत्पादने भूल न देता रूट कॅनाल सारखी लोकप्रिय आहेत. त्याच्या सर्वोत्कृष्ट प्रयत्नांनंतरही त्याचे ग्राहक शांत आळशीच्या सर्व उत्साहाने प्रतिसाद देतात. त्याची विक्री खेळपट्टी क्रिकेट, त्याच्या जांभळीसर डेंभ आणि डोळे भरून त्याच्या सवलतींनी पूर्ण केल्या आहेत. त्याचे दुःख स्पष्ट आहे, त्याची निराशा हास्यास्पद आहे. तो कधी विक्री करेल का, किंवा त्याची उत्पादने त्याच्या स्वप्नांप्रमाणे धूळ गोळा करतील? सेल्समनशिपच्या या आनंदी कथेसाठी संपर्कात रहा. यशस्वी सेल्समनला भेटा, ज्याचे आयुष्य खराब होत चालले आहे. त्याचे वैद्यकीय आरोग्य उत्पादने धूळ गोळा करीत आहेत आणि त्याचे प्रेमजीवन ढासळले आहे. त्याच्या कायमच्या दारिद्र्याने आणि यशाच्या अभावामुळे कंटाळलेल्या त्याच्या सुंदर मैत्रिणीने त्याला टाकून दिले आहे, त्याला हृदयविकार आणि एकटे सोडले आहे. तो त्याच्या नशिबात इतका खाली आहे की त्याचे प्रतिबिंब देखील त्याला टाळत आहे. त्याचा उदास चेहरा गंमतीदारपणे दयनीय आहे, एखाद्या पिल्लाप्रमाणे ज्याने त्याचे आवडते च्युइंग टॉय गमावले आहे. तिच्या पाठीवर विजय मिळविण्याचे त्याचे प्रयत्न आनंदी आहेत, जसे की जोकर अश्रू ढाळण्याचा प्रयत्न करीत आहे. तो कधी आयुष्याला कलाटणी देणार की अपयशाचा बादशहाच राहणार? प्रेमीयुगुल सेल्समन चहाच्या समुद्रात बुडतोय, अक्षरशः. त्याने हजारो कप खाल्ले आहेत. प्रत्येक कप त्याच्या हरवलेल्या प्रेमाची कडू आठवण आहे. त्याचे माजी आश्चर्यकारक सौंदर्य त्याला उंच आणि क्रूर सोडून पुढे गेले आहे. तो एक गरम गडबड आहे, जसा गरम चहा त्याला पुरेसा मिळत नाही. तो घुटमळत असताना तो त्यांच्या वाफाळलेल्या प्रणयाची आठवण करून देतो, आता फक्त स्मृती राहिली आहे. त्याचे चहा इंधन असलेली दिवास्वप्ने गंमतीदारपणे दयनीय असतात. उदास विदूषक फुगलेल्या फुग्याला पकडत असतो. त्याच्या लाडक्या चहाच्या जोडीदाराची जागा घेण्यासाठी त्याला कधी नवीन प्रेम मिळेल का, की तो कायमच्या मनाच्या वेदनांमध्ये अडकून राहील? तो हास्यास्पद आत्मविश्वासाने वाटचाल करतो. तो वाळवंटातील भटक्याला वाळू विकेल याची खात्री आहे. त्याचा आशावाद आनंदाने भरकटलेला आहे. एखाद्या मांजरीसारखा तो सुपरहिरो आहे असे समजतो. गलिच्छ कचरा रस्त्यावर त्या माणसाची नजर प्राचीन भूताच्या विचित्र चेहऱ्यावर पडली आणि तो आत्मविश्वासाने काही सेकंदात प्रेतापर्यंत गेला. त्याचा जबडा घसरला, पॅन्ट ओली झाली आणि त्याचे आयुष्य डोळ्यांसमोर चमकले, बहुधा विक्रीत अपयश. भूताचा बू हा शेवटचा धक्का होता, ज्यामुळे त्याला एक चुरचुरीत, गंमतीदारपणे कुरकुरीत पात्र गोंधळ उडाला.